त्यांनी सांगितलं आहे की सगळ्यांना हक्क आहे की माहीत पाहिजे की कोणी हे बॉन्ड घेतलेले, कारण आत्तापर्यंतचे ज्या लोकांनी बॉन्ड घेतलेले आहेत त्यांचे नावं इलेक्शन कमिशनला सहा मार्चपर्यंत सांगा. ज्या ज्या पक्षाला तुम्ही डोनेशन दिलंय, कुठल्या कंपनीनी दिलंय, कुठल्या इंडिव्हिज्युअलनी दिलंय, किती डोनेशन दिलंय. आतापर्यंतचे जे पैसे गेलेले आहेत पॉलिटिकल पार्टीजकडे ते तर गेलेले आहेत, हजारो कोटी रुपये ते राहतील, पण त्यातले नावं आणि इंडिव्हिज्युअल्सचे नावं, कंपन्यांचे नावं हे तुम्हाला आता जनतेसमोर आणावं लागेल एकतीस मार्चपर्यंत. तसा हा केंद्र सरकारला धक्काच म्हणावा लागेल. इलेक्टोरल बॉन्ड स्कीम जे तत्कालीन अ, अ, मंत्री अरुण जेटली यांनी इंट्रोड्यूस केली होती त्याला सुप्रीम कोर्टाने असंवैधानिक ठरवलं आहे, अनकॉन्स्टिट्युशनल. त्यांनी सांगितलं आहे की सगळ्यांना हक्क आहे की माहीत पाहिजे की कोणी हे बॉन्ड घेतलेले, कारण आतापर्यंत कसं होतं, बॉन्ड जे आहे त्याच्यावर नाव नसायचं आणि ते समजायचं नाही की कोणी बॉन्ड घेतलेत काय, कंपनी किंवा इंडिव्हिज्युअलनी. तर आता सरकारनी सरकारला सांगण्यात आलं आहे आणि एस बी आय बँकेला सांगण्यात आलं आहे की तुम्ही आत्तापर्यंतचे ज्या लोकांनी बॉन्ड घेतलेले आहेत त्यांचे नावं इलेक्शन कमिशनला सहा मार्चपर्यंत सांगा आणि एकतीस मार्चपर्यंत इलेक्शन कमिशन वेबसाईटवर आत्तापर्यंत ज्या लोकांनी दोन हजार एकोणीसपासून इलेक् ज्या लोकांनी किंवा कंपनींनी बॉन्ड घेतले आहेत त्यांचे सगळ्यांचे नावं आणि तपशील, किती डोनेशन हे पॉलिटिकल पार्टीला दिलं गेलेलं आहे ते एकतीस मार्चपर्यंत त्यांना इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर दाखवावं लागेल. ह्याच्यामुळं हा तसा सरकारला धक्काच बसावा म्हणावं लागेल, कारण त्यांनी असा विचार केला होता, सरकारचा विचार होता की याला ट्रान्सपेरन्सी आणायची. त्याच्या सुप्रीम कोर्ट म्हणलं ठीक आहे, सत्तेचाळीस टक्के हे व्हाईट मनी आलेलं आहे, ट्रान्सपेरन्सी आलेली आहे, पण transparency is violative of the constitution, हे असंवैधानिक आहे. त्यामुळं तुम्हाला दाखवावंच लागेल की कोणी तुम्हाला पैसे दिलेले. तुम्हाला माहीत असेल की सदोसष्ट टक्के फंडिंग इलेक्टोरल बॉन्डद्वारे हे भारतीय जनता पार्टीला झालं आहे. एक टक्क्यापेक्षा कमी जास्त ज्यांना वोट मिळतात इलेक्शनमध्ये राज्यात किंवा सेंटरमध्ये ते इलेक्ट्रो इलेक्टोरल बॉन्ड मार्फत पैसे घेऊ शकतात. असे हजारो कोटी रुपये हे पॉलिटिकल पार्टीजला मिळालेले आहेत. ते ठीक आहे, हे ट्रान्सपेरंट आहे, पण ट्रान्सपेरन्सीचा अर्थ असा पण होतो की त्या लोकांचे नावं, त्या कंपन्यांचे नावं किंवा त्या लोकांचे नावं पण जनतेला समजायला पाहिजे. त्यामुळं हा खूप लँडमार्क जजमेंट आहे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे त्यांना की लगेचच तुम्ही हे नावं डिक्लेअर करा सहा तारखेच्या आत आणि ते वेबसाईटवर यायला पाहिजे. म्हणजे ज्या ज्या पक्षाला तुम्ही डोनेशन दिलंय, कुठल्या कंपनीनी दिलंय, कुठल्या इंडिव्हिज्युअलनी दिलंय, किती डोनेशन दिलंय. आत्तापर्यंत ह्या स्कीम असं होतं की त्याच्यात तुम्हाला समजत नव्हते नावं, आता तुम्हाला जनतेला हा हक्क आहे समजायला आणि ही स्कीमच आता बंद होईल, कारण ही असंवैधानिक ठरवली गेली आहे. आणि ह्याच्यात हे युनॅनिमस वर्डिक्ट वर्डिक्ट होतं, पाचही जजेसनी हे युनॅनिमस वर्डिक्ट दिलं, चार जजेसनी एक जजमेंट दिली आणि जस्टिस खन्नांनी पण कन्क्लुजन सेम, पण त्यांची थोडे रिझन्स वेगळे होते. त्यामुळं युनॅनिमसली सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की निवडणूक रोख्यांची ही जी स्कीम आहे ही असंवैधानिक आहे.
दुसऱ्या दुसऱ्या बाजूला एक प्रश्न असा आहे की मध्यंतरी जी निवडणूक रोख्यांची विक्री झाली डिसेंबर जानेवारी दरम्यान, त्या सगळ्याबद्दलही कोर्टाने काही म्हटलंय का?
हो, त्या रोख्यांबद्दल आता रोखे कसे असतात, पंधरा दिवसाच्या आत ते पॉलिटिकल पार्टीला ते इनकॅश करायचे असतात. आत्ताचे जे रोखे असतील आणि जे इनकॅश नसतील झाले मागच्या पंधरा दिवसातले, ते परत करण्यात यावे बँकेला. आणि ह्याची nodal bank S B I होती, तर एस बी आयला डायरेक्शन्स दिले गेले आहेत की त्यांचे एस बी आयला हे सगळं माहीत होतं के वाय सीमुळे, पण दुसऱ्यांना कोणालाच माहीत नव्हतं. आता इलेक्शन कमिशनला हे कळवलं जाईल आणि पूर्ण जनतेसमोर येईल की आत्तापर्यंत कुठल्या पक्षाला दोन हजार एकोणीस पासून किती कंपन्यांनी किती अमाऊंट, किती इंडिव्हिज्युअलनी किती अमाऊंट दिला आणि त्या कंपन्यांचे नावं आणि त्या इंडिव्हिज्युअल्सचे नावं पण आपल्याला समजतील. तर सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की ट्रान्सपेरी ट्रान्सपेरन्सी is important आणि त्याच्यामुळे हे असंवैधानिक आहे. तसा हा केंद्र सरकारला धक्काच म्हणावा लागेल.
ट्रान्सपरन्सी इम्पॉर्टंट असं आहे असं म्हणताना सुप्रीम कोर्टाने म्हटलं की मतदारांचे त्यांचे त्यांचे हक्क अबाधित राहिले पाहिजे.
हो, कारण मतदाराला पण समजलं पाहिजे ना कोणी किती पेमेंट दिलंय, काय केलंय. तर ह्याच्यात associate association of democratic reforms आणि काही संस्थांनी हे अपील फाईल केलं होतं, ह्याच्या विरुद्ध रिट फाईल केली होती आणि त्याची आज जजमेंट आलेली आहे. आणि केंद्र सरकार ह्याच्या विरुद्ध रिव्ह्यूमध्ये वगैरे जाऊ शकतं, पण आता ती शक्यता कमी आहे, कारण ही युनॅनिमस जजमेंट आहे. आणि आत्तापर्यंतचे जे पैसे गेलेले आहेत पॉलिटिकल पार्टीजकडे ते तर गेलेले आहेत, हजारो कोटी रुपये ते राहतील, पण त्यातले नावं आणि इंडिव्हिज्युअल्सचे नावं, कंपन्यांचे नावं हे तुम्हाला आता जनतेसमोर आणावं लागेल एकतीस मार्चपर्यंत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.